महिला समाज विकास संस्था संचलित रणरागिणी महिला मंचच्या अध्यक्षा सुनीता भोसले यांनी भव्य राज्यस्तरीय लावणी स्पर्धाचे आयोजन नुकतेच करण्यात आले. या कार्यक्रमाचे मुख्य प्रायोजक संतोष नांगरे, वैशाली नांगरे, रवींद्र कदम, गौरी कदम हे होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून कराड शहर पोलीस उपनिरीक्षक रेखा देशपांडे, मनसे शहर अध्यक्ष सागर बर्गे, यशराज महिला मंचच्या नंदाताई विभुते मॅडम, सामाजिक कार्यकर्त्या शीतल जगताप इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत बक्षिसे देण्यात आले. प्रथम क्रमांक रुपये दहा हजार तसेच इतरही विविध बक्षिसे देण्यात आली. या कार्यक्रमामुळे महिलांना खूप आनंदित झाल्या. आणखी खेडेपाड्यातील महिलांनी लावणीचा आनंद घेतला. या बातमीचा आढावा सातारा प्रतिनिधी विजया माने यांनी घेतला. Honai News चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब जरूर करा.